हर्षद,
हा बोल ना.
गोठा बांधा विचार काय इथं.
हा तिथं मला जरा गोठा करावा.
मग एक काम कर, रस्त्यापेक्षा आपलं ग्रीन पडदा लाव इथं,
नाही नाही, इथून असं ग्रीन पडदा लावतो ना.
आणि ते असं छताचं असं घे ना का वाटल्यास,
कोणतं ती
ते असं लाकडाचाच कर पत्र्याच्या ऐवजी, मग उन्हाळ्यात दान दान करणार पण नाही. अय कुठं
अरे, काय नाही, जरा गावात चाललो होतो. अरे ते कुपनाचं तांदूळ आलंय का नाही ते बघायचं होतं. तुमचं काय चाललंय?
रोपटा काय गेलतो, बायको गेली माहेराला, आणि मग एकदा रानातले काम करून तिला आणायला जायचंय.
हा
बघ आता म्हणलं ही उरकून घ्यावा, तर थोडं निवांत होऊन जरा घरी बसून बायको बरोबर बोलावं
हा
आत्ताच करून आत्ताच करून घे, परत ते लग्नाच्या राड्यात व्हायचं नाही तुझं.
लागतंय. आणि त्यामुळेच आत्ता हटलोय ना.
तुझं काय बघत आहेत का बघत आहेत का नाही रे?
चालू आहे की माझं बी आता.
काय आता चालू आहे पर अडोतीस थोड्यासाठी कशाला करतो तू?
अरे नाही, आता कसं आहे ते घरचे म्हणले या महिन्यात पोरी नसतात बघायच्या, म्हणून थांबलोय आम्ही.
अरे याचं जमलं की पर आता दोन हजारच्या पुढचं म्हणजे त्याचं आता बावीस तेवीस वर्षाचं लिकरू आहे त्याला, होईन मागं पुढं. आणि तुझं अजून लेकरात तुला लेकरू दिसतंय असं झालंय.
अरे ते व्यायाम करतोय की मी आता, ते कमी करायचं सगळं, मग पोरी बघायला चालू करणार आहे.
तुला आता जर म्हणलं ना एखादं की एखादं म्हणलं ना तुला तीन पोर असते तरी म्हणते हायत, आणि तुझं अजून लग्नच नाही.
हाय तर म्हणजे त्याला असं आपल्यावर आलं तर त्याला म्हणतात हो काका साईडला सारा.
अरे एक आहे ना, ते सेवा केंद्रावाला ओळखीचं आहे, आधार कार्डवर तारीख बदलून घेणार आहे मी आता.
आधार कार्डाची तारीख बदलली तरी ती ओळख वाटतंय का?
<laughs> तू तू याला जरी लावलं ना विग लावलं ना तरी तुझं वय लपू शकत नाही. तब्येतीपासून तर डोक्याच्या केसापर्यंत काहीच होणार नाही.
अरे ते ते ना मी आता मी
मग एक काम कर ना, तू एकटाच थोडी, बिनलग्नावाले भरपूर आहेत, कुठंतरी एखाद्या नाही तर अनाथ आश्रमातून आण बाबा, पण आण कुठून तरी कर.
होय बरं एक मिनिट, असं वाटत नाही का तुला की बायको असावा लग्न व्हावा, वाटत नाही?
अरे दोन हजारच्या पुढच्याचे लग्न झाले बावीस तेवीस वर्षाचे पोराचं, तुझं झालं अडोतीस उजाडले तरी तुझं लग्न नाही.
आमचं म्हातारे आहे ना ते लक्षच देत नाही. अरे त्याला मी किती आता मी काय तोंडाने म्हणावे माझं लग्न कर.
अरे तोंड तोंडाने नसतं म्हणायचं, पण घरच्यांच्या पेक्षा आता तू स्वतः लग्नाला पोरगी बघ, दहा जणाला मन नसेल तर त्या मॅरेज ब्युरो तुझं कुठेतरी रजिस्टर कर.
होय र, ती तसलं का बघा ना, ती दोन तीन लाख रुपये भरून एजंट नाही का ती पुरी बघत.
एजंट एजंट कोण पोरी नाही ना, ती त्याच्या भानगडीत नको पडू. काय असतं, तू लग्न केलं त्या पुरी आठ दहा दिवस इतक्या जवळ राहतात जणू काय मी तुमचीच आहे, आणि ती एखादी छू करून निघून जाईन, ती मुत्ताय गेली तरी असं निघून जाते. मग काय करायचं, परत कळणार सुद्धा नाही तुला. आणि एकदा का ना कलंक लागला तुझ्या नावावर की जर लग्न झालं मग तर आयुष्यात बी भेटणार नाही.
असं पण व्हाय नाही मग तसं झालेलं काय वाईट आहे.
मग तेवढं करायचं असेल तर मग कर बाबा, मग आमची काय हरकत नाहीये.
ए अरे पण नेमकं काय करू राव तुम्ही राव, अडचणीच सांगताय नुसत्या.
सगळ्यात सगळ्यात आधी घरच्यांना बोल, माझं लग्न करताय का नाही तुम्ही, ते मॅरेज ब्युरो ह्याच्यात त्याच्यात बायोडाटा एखाद्याला पाच पन्नास हजार रुपये दि स्थळ दाखवणाराला, आणि त्याला म्हणा कसल्या परिस्थितीत माझं लग्न मी करून घेतो, पण लग्न कर.
हा मग घरची तयार होते ना का?
घरची त्यांना म्हण हा म्हण, नाही तर मग माझ्या पद्धतीने बघायला म्हणायला.
आता एक काम करतो, म्हातारा ऐकत नाही ना, म्हातारीकडे जातो माझ्या, केलं तर ठीक, नाही तर माझं मी काही करून येतो मग.
पर्यायच नाही त्याला.
हा हा हे काय कवर ऐकून घेऊ मी लोकांचं? आईला माझ्या समोर ह्यांनी बायकोशी बोलावा, तू पोरांची काळजी करावा, आणि मी काय करायचं?
हेच तर तुला सांगतोय, एकदा होऊन गेलं ना तू परत काय कर आता न करू. तू एवढं घरदार याला सगळ्याला वेळ दिलाय, पण लग्न करून घे एकदा भाऊ.
नाही नाही नाही, हा
एखाद्याला दोन दोन येत, एखाद्याचे लफडा कराय कसली बी जमती, पण लग्न करून आणाय पोरगीच पाहिजे चांगली. बघ ते.
बायको पाहिजेच ना.
हा मग
नाही नाही जातो मी आता, आणि काय असेल ते आज फैसलाच.
चालेल
तुम्हाला पुढल्या आठवड्यात बुंदीच खाऊ घालणार मी.
बघ, असा पेटलायला पाहिजे तू.
जा.
आ-
असं फक्त थोडा उशीर केला पण ठीक आहे, जा.
नाही तुमच्यासारखे जोडीदार नव्हते म्हणून इतके दिवस मी गप होत रे.
हा
आता चार्जिंग झाले ना, आता सुट्टी नसतोय देत मी.
हा आता कोणा
दाखव आठवड्याभरात करून, मग आम्ही पण तुला माणूस गाड्या.
आठ
हा
डायरेक्ट त्या आईला बुंदीच तुम्हाला. तुम्ही काय लक्षात ठेवायचं, बुंदी.
येस,
बुंदी हा
काय पुढच्या आठवड्यात?
आम्ही तुला चारणार तुला सोहळ्याला
बुंदी
हा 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 काय
परत, तुझ्या सोहळ्याला.
बुंदी.
बुंदी?
होय, तुला वाटतंय का होईन ह्याचं?
तेव्हा आता पेटला कधी पे असा फक्त उशीर केला थोडा पेटाय. तू एक काम कर, तसं कर शेड.
हा, ते ते करतो मी नियोजन.
चालन चालन.
होय रे, कसं गेलो घेताय तुम्ही लोखंड आणि पत्रा?
पंचवीस रुपये पंचवीस. पत्रा प पत्रा प्लॅस्टिक पंधरा रुपये.
आणि ते काल तर लाल गाडीवाल्याला पस्तीस रुपये घेत होता काल.
नाही, ते भाव कमी झाला.
होय, ह्याला घेता का भंगारात? असं असा भंगारात झाला येऊ.
ए असं काय म्हणतो, भांगार आहे का मी?
अरे काय आता भंगार नाही तर काय झालं, लग्न व्हाय ना काय होय ना, पोरगी द्याय नाही कोणी.
अरे होत्या तुझ्या मामाला म्हणून नको लय शायनिंग करू. आमच्या मामाला पोरी नाही. आ, दोन पोरांचा बाप झाला तरी हापचड्डी हिंडतो, काय वाटत का तुला? मला भांगारात देतय.
कसं घेता ना होय? अरे असंच म्हणलं बाबा जा.
नाही नाही तुले बोलायला लागला बर का, एवढं लक्षात ठेव.
अरे घे ना म्हणावं मग लग्नाचं.
एक आठवडा, अरे पुढल्या आठवड्यात बुंदी आहे तुम्हाला.
अरे गावात तुझी चर्चा आहे सगळी, हुकलाय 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 म्हणून.
लय चर्चा आहे का रे
मग जी येतंय ती म्हणतोय हुकलाय हुकलाय लग्नाचा.
या आईला? नाही नाही करूनच टाकायला लागल. मी काय म्हणतोय, तसलं ती अ, पैसे देऊन आणू का एखादी डायरेक्ट आणू तशीच?
अरे पटेव की गावात उतरला इथं पडल्यात लाखाने.
आईला तसं आहे काय? चालते जातो मग मी. तू फक्त पुढल्या आठवड्यात काय लक्षात ठेवायचं, बुंदी.
नक्की चारा मला.
हा.
लय येड आहे, यावं दे मरू दे.
भांडी धुवायची होती मला, घासायची ती.
अरे भांडी घासू घासू झिजली, इकडं माझ्याकडे लक्ष दे.
तुला काय वाटतं का नाही?
काय झालं?
हे आई, हे बघ तुला सांगतो मी, गावातली पोरं नावं ठेवायला लागले सगळी मला.
हा का मग त्यांच्या काय बापाच खाल्लंय?
अरे बापाचं नाही खाल्लं, ती म्हणतात की तू अजून लग्न कसं जमाना.
मग म्हणा मला नोकरीला जायला लागल्याशिवाय मला लग्न करायचं नाही.
ते म्हणतात नोकरी कोण देणार आहे आता, एवढं वय झालं तुझं अडतीस चाळीस पार. म्हणतात आमच्या घरचे म्हणतात त्याला असं सोडून दिलं तरी जमन आता. अगं बावीस तेवीस वर्षाची पोरं आहेत, त्यांची लग्न जमत आहेत.
काय लोकांचं बसला घेऊन त्यांचं काय करायची ती उन्हाळ गाबडी इथं काय खरं आहे त्यांचं? पण आपलं मोरचं स्वार्थिक बघावा.
आणि ती ती ते ते शेजारचं पोरग ते ते तर मला काय म्हणलं माहितीये का, ते बंगारवाल्याला म्हणलं याला घेऊन जा बंगारात, याचं लग्नच जमाना.
काय म्हणलं? आता बाय असं म्हणलं आणि तो ऐकून घेतला काय त्याच?
आणि मग ऐकून घेऊन नाही तर काय करू, त्याला का माझ्या संघच आहे, त्याला दोन पोरं झाली आणि मी बिन पोराचं बसलोय. तुला वाटत नाही का असं उद्या समज मी मोठा झालो, मला पोरग झालं तर त्याला एखादी आई असावं म्हणून?
अरे मग ठीक झालं, पण तुला दम कसा नाही?
दमकासा नाही नाही, हे बघ तुला सांगतो मी, उद्या चाळीशी वालांडून गेली, पंचेचाळीस झालो, मी आजोबा व्हायचं का नवरा व्हायचं?
हा काय शेसाळा लोकांचं ऐकून एवढं असतं का कुठं सांगणं बोलणं?
नाही ना
होईन बाबा लगीन, दमदार जरा तू जरा नोकरीला लाग, चांगलं तळ येत्यान जात्यान. तसं कोण द्यायची आणि घ्यायची तुला? एखादं भेटलं दस तर ती तुझीच उठ बस करीन.
अगं कंपनीत नोकरीला गेलो तर ती म्हणतात या वयात आम्ही लोक रिटायर करतो आणि तुम्ही नोकरी मागायला वय.
हा
मला आहे ना तसलं बाकीचं काय सांगू नको. तुला दोन दिवसात जमणार आहे का नाही माझं लग्न करायला?
हा नसतं होत.
दोन दिवसात नसतं होत, मग माझ्या पद्धतीने करतो मी, काय करायचं ते मग.
हा नसतं उरकत. नकोय जीवाला काळोखी लागन तर झाले काय माझ्या पद्धतीने करतो. खाली बघायचं येईन तसलं अजिबात नाही करायचं.
नाही नाही नाही, खाली वर काय बघत बसती, इकडे माझ्याकडे बघ जरा. आयला दिसायला आकार न उकार राहिलाय, लोक म्हणतात याचं काय झालंय काय नाही, मला नाही माहिती, मी चाललो, मी माझ्या पद्धतीने करून घेतो लग्न.
अरे नाही, तुला आता म्हशीचं दूध प्यायला आहे म्हणून तू तशी तब्येत आहे म्हणून तशी म्हणते, तुझं एवढं वय नाही.
अरे कशाला म्हशीचं दूध पाजलं, काय टोनगा करायचंय का मला इकडं? ते माहिती नाही तुला, नाही होते ना.
अरे पहिलवान करायचं आहे, नोकरी लावायची.
अरे बास झाली पहिलवान की चाळीशीत गुडघ गेलं आणि कुठं कुस्त्या करू मी आता, मला तसलं नाही माहिती, मी जातो आणि माझं मी करतो काय करायचं ते. मला नाही तुमच्या नादी लागायचं, कवर राहू तसाच मी.
काय बाय पोरग लोकांच्या लहानपणी उलाढ नाचत आहे का काय लागणार? शेसाळले गारबाडून गेले पार.
अरे वाह, ये आपका घर है?
इधर या, इधर या,
इधर ही?
इधर या नाही इधर या, इधर.
हाँ हाँ हाँ, बोलिए ना.
अभी घर में गया ना, म्हातारी एक मेरी माई, चिल्लाएगी जास्ती नहीं सुनने का.
हाँ. जी जी.
इधर लग्न को पोरगी नहीं मिलती आणि काय को उसका अ, विचार करने का है.
मेंटल वगैरह नहीं ना?
नहीं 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 नहीं, वो नहीं मेंटल, मैं भी नहीं मेंटल.
हाँ हाँ, फिर?
प्रॉब्लम लग्न का है ना. अभी क्या ना हमने लग्न है, उसको ध्यान नहीं देने का.
<laughs> हो गया.
दो दिन ओरडेगी, तीसरे दिन इसको कड़े होगी कि हिंडेगी, वो के जास्त नहीं विचार करने का.
हाँ हाँ, सबको प्यार करेगी ना?
हाँ सबको प्यार करेगी. <laughs> ये इधर ये पादरे.
ठीक है ठीक है. आ, नहीं नहीं, चुन्नू, मुन्नू और ये छोटा टुन्नू.
हाँ टुन्नू चांगला टुन्नू टुन्नू गुड्या मारेगा अभी मेरे पटांगण में.
हाँ जी. आ, हाँ हाँ, चलिए चलिए, चलो मुन्नू, चलो.
<laughs> पोरं लेकिन एकदम गोड आहे, साताऱ्या का कंदी पेडाच आहे.
हाँ मेरे से. हाँ बिल्कुल. <laughs>
चलो चलो चलो
चलो,
अहो, जाओ जाओ उधर जाओ.
उतरो बच्चे, उतरो उतरो.
हाँ गाड़ी वळव के आता है मी.
हाँ आओ जरा.
तू बैठ. हाँ आ, उतर, संभल के उतर. चपला उधरच रख के आया क्या? हा हिला आले आले भुरजंडे बुवा चार चपलाचा. हा, चल अभी आहे ए आहे.
चलो.
अरे इकडे बघ तुझ्यासाठी काय आणलंय. कुठे गेली आई? पेर पडणे है, पेर पडणे.
हाँ हाँ, पड़ती पड़ती पड़ती.
हा इतना टेंशन था ना डोके को.
हाँ,
मेरा दोस्त चिढ़ौने का बार बार, तुम्हारा शादी नहीं, पोर नहीं, कुछ नहीं.
क्या
उसके पहले अभी तीन पोरन का बाप हो गया. <laughs> हाँ आगे निकल गया, अभी बहुत आगे जाने का है.
उनके आगे निकल गए आप? और
हाँ
कोण आणले ती?
बच्चो दादी दादी आ, बायको बायको सून आणली तुला.
हा अगो हो
अ, नमस्ते नमस्ते.
हा बाय बाय.
रामकृष्ण हरी, अगो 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 अगो. आणि हे चेंढरे मेंढरे
अ,
ही माझीच पोर आहे आता. कस काय पोर नाम नाम बात्या.
काय बाबा आता तो खेळच काय.
हाँ, अ, ये चुन्नू,
हा
हा
ये मुन्नू और ये अभी छोटा टुन्नू.
बाय बया
कस टुनून घंटून नाव बी कस काय. <laughs> आणि ना तुला सांगतो, मोबाईल वर गेम खेळत बसलो होतो पबजी.
हा
गेम खेळता खेळताच पटवली हिला. <laughs> बंगालची, बांगला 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 तिकडची बांगलादेश.
ये ना अ, हमको बहुत अच्छे लगे.
हा हा हा.
अरे मस्त खरं झालं, पण आता या अवघडच काम झालं बाया.
अवघड काय? अरे लोकांना होत नाही, आपल्याला तीन तीन येतात. अवघड काय त्यात? एक एक एकर प्रत्येकाच्या वाट्याला येतो. एकराची बागायतदार झाली ती पोरं आता, त्याला काय अवघड आहे तेव्हा पळ. <laughs>
प्यारे है ना बहुत? प्यारे प्यारे.
आणि मग मैंने बोला था ना म्हातारी को आवडेंगी पोर, आवडे की नाही?
हाँ.
तोंड मीच मोठं घाले उसने डायरेक्ट बाया के पोर. अरे
अरे काय जीवाला पटलं काही?
काय
हा तीन पोरं घेऊन आला तो, दोन कमीच पडली.
हा ना, पाच पाहिजे होती ना.
मग एक पोरगी पाहिजे होती, अजून एक पोरग पाहिजे होतं. कसं राच
आणि मग मी कशाला होते ना आता लग्नानंतर. तू थांब की जरा, तुला म्हणजे सगळंच पाहिजे. हा मी काय म्हणतोय,
अरे लोक घ्यायचं म्हणले अका सट घेतात आणि तो अर्धाच कसा आणला?
नाही नाही तसं नाही, तू ये ना जरा दम काढ. हे बघ, एक तर तिला मराठी कळत नाही, तुला हिंदी कळत नाही, म्हणजे दोघांची भांडणं व्हायची बी काळजी नाही. कचून एकमेकींना शेग आलीत जा, आमच्या डोक्याला शिनच ठेवला नाही काय. बरं बांगलादेशला कवर बाळातपणाला तिला माहेरी पाठवती, इथल्या इथं बरं आहे आपली तीन पोरं डायरेक्ट, काय माहेर नको आणि काय नको.
ती सारखीच हसती.
असं ती मग खुश झाली तीन, माझ्यासारखा एवढा चांगला पोरगा भेटलाय तिला.
असं सारा काय गावातून वरात घेऊन,
आणि मग त्याला काय लाजायचं, माझीच पोरं आहे आता तीन.
आणि ती डोक्याला मंडवळे आणि तीन पोरं काय काय म्हणली असते गावकरी?
आता मुंड हा वाजत गाजत आणली, मोबाईल वर गाणी लावली होती, हात करीत आलो सगळ्यांना, बघताय काय रागानी, तीन पोरांची आई केली वाघानी.
गावातून आला तू इशीतून.
आणि मग <laughs> दात काढी, तिला काय फरक नाही पडत काय बोललं तरी.
काय बाबा काय बोलतो तू, तुला पटत का सोपत का काय बी कसं केलं रे असं?
काय बी कसं म्हणजे बिन लग्नाचं ठेवते का मला तो नादी लागून?
हा साजना सुजन नकटीला जब केलं बाबा तो.
जुबा नाही काय तिकडं आता काही करीन मी, त्याचं काय नाही. पोरं चिडवीत होती मला, एक जण माझ्यासमोर मुद्दामून लग्न जमलेल्या बायको समोर बोलायला बसायचा आणि मला म्हणायचं बघ बघ कसा बोलतोय. एक जण म्हणायचा आता मला पोरग होणार आहे, मला टेन्शन आलंय. अरे त्यांच्या आधी इकडे तीन पोरं दाखवली का नाही? हा सोप्पा खेळ आहे का?
नाही बरं पटलं बाबा, मला नाही पटलं बाबा ही अजिबात
क्या बोल रहे हैं, ऐसे ऐसे क्या कर रहे हैं?
ऐसे ऐसे कस काय बरं आहे की बोल रही तुमको, बरी आहे ना, ठीक आहे ना तुम?
नाही नाही.
<laughs> हाँ, बहुत अच्छे।
<laughs>
काय भया काय दाताड काढते, सारा दात दिसते तिच.
मग दात तोंडात दात नाही दिसणार मग काय गुडघा दिसणार का तोंडात? आता काय तू बी बोलत तिला का?
काय आपल्या जीवाला नाही पटलं बाबा, काय बोगच. हा
अरे मला पटलं, तुझं काय घेऊन बसली इकडं? भूक लागली वय आयला, ह्यो बांगलादेश कायम उपाशीच असतोय का?
हा काय म्हणताय ते असं काय बोलतोय?
खायला खायला पाहिजे त्याला, भूक लागली म्हणते. हा तू बिला काय पोर एवढ्या लांबून आणलेत मी, बसल्यात उपाशी तापाशी, जेवाय बिवायची सोय कर, हे तर माप ओलांडायला आण. आता मस्त पैकी जाग रंगून पूजा बिजा उरकून घ्यायची आता. हा
माझी नाही बाबा इच्छा ताकद तपलं तू बघ बाबा आता हात पाय गळालं माझं पाय.
आपले अरे तू आता तुम्ही बसायचं इथं कोपऱ्यात निवांत देवाचं नाव घेत, कायला ताण देता आम्हाला? संसाराला लागलोय मी चाळीशीत.
बरं झालं बाबा तुझ्या मनावर पाहिली.
जा आता मस्तपैकी माप बिम घेऊन ये आणि यांची जेवायची तयारी कर आणि लोकांना सांगून ये आता निवांत मस्तपैकी. इकडं सटकून आता पूजेची तयारी करायची. हा जाऊ द्या.
बरं आहे बाबा. काय तर आहे बाया, जाते जाते बाबा.
हा हा आणा आणा लवकर आणा, इकडं काय चाललंय तुमचं?
आणि संध्याकाळी करीन ना तयारी आता
अग मापटा आण म्हणतोय मी तर.
बया. बघू बाबा काय तर आहे बया.
हा
पसंद आया ना सब?
हाँ अभी मापटा वलड़ने का ना अंदर जाने का, मेरा नाव लेने का, खोके में खोका टीवी का खोका, मैं तेरी मांजर तू मेरा बोका.
हाँ।
हाँ
<laughs> अच्छा अच्छा है, लेती हूँ.
हाँ हाँ चल दे चलेगा.
चलो.
चला पोरं आतमध्ये.